मित्रांनो, तुम्हाला swayanbhu शब्दाचा अर्थ माहिती आहे का? स्वयं म्हणजे स्वतः आणि भू म्हणजे जमीन. तर असंच एक शिवलिंग आपल्या ठाण्यामध्ये प्रसिद्ध आहे, ते म्हणजे जागनाथ महादेव मंदिर. तर त्याची मी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं ट्राय करणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि इथे कसं यायचं हे मी तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये सांगणार आहे.
आपल्याला कोपरी स्थानकावरून C700 नंबरची बस मिळेल, ती पकडून आपल्याला गायमुखला उतरायचं आहे आणि गायमुखपासून 2 मिनिटाच्या अंतरावर हे जागनाथ महादेव टेम्पल आहे. तर मी तर बाईकने गेली होती, पण तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही बस किंवा तुम्ही प्रायव्हेट रिक्षासुद्धा करू शकता. तिकडे पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. Thane म्हटलं की ट्रॅफिक आलीच आणि आम्हालासुद्धा इथे जाताना ट्रॅफिक लागली. जर आपण ट्रॅफिक नसेल तर आपण अर्ध्या तासामध्ये पोहोचू शकतो, पण जर ट्रॅफिक असेल तर आपल्याला पाऊण तास किंवा 1 तास लागतो. तर ऊन असल्यामुळे आम्ही तिथे ज्यूस सेंटरकडे थांबलो आणि ज्यूस पिलो. ते काका बिचारे किती कष्टाने ज्यूस बनवत आहेत. हा जो आपण बघतोय तो ghodbunderroad आहे आणि घोडबंदर रोडलाच लागून आपल्याला महादेवांचं मोठं मंदिर बघायला भेटतं, ते म्हणजे जागनाथ महादेव मंदिर. हे बघा, श्री जागनाथ महादेव मंदिर. त्याचा पुढे एक बोर्ड लावलेला आहे आणि हा आपल्याला जो दिसतोय तो गेट आहे. आपण इकडनं आतमध्ये एंट्री करू शकतो, इकडनं आपल्याला पायऱ्यांनी वर जायचं आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपल्याला दिसते. दुसऱ्या साईडने आपण बाईक किंवा प्रायव्हेट रिक्षा असतील ते आपण घेऊन जाऊ शकतो वर. जर म्हातारे लोकं असतील, त्यांना पायऱ्या चढता येत नाही, तर ते रिक्षा, प्रायव्हेट रिक्षा जरी करून आले तरी ते वर जाऊ शकतात. या साईडने वर पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे. तर त्यातला मी दुसरा रस्ता निवडला आणि मी पायऱ्यांनी जाण्याचं ठरवलं. तर जसं मी गेटमध्ये आतमध्ये एंटर केलं तर मला 4 खांबांची कमान दिसली आणि तिथे आपण बघतोय की तिकडे पेंटिंगचं सुद्धा काम चालू आहे. तर ही 4 खांबांची कमान, सुंदर अशी कमान दिसली मला आणि तिथेच मला नटराजांची मूर्ती दिसते. हे बघा, नटराज म्हणजेच महादेवांचं रूप असं बोललं जातं. आणि इकडनं पुढे मी आतमध्ये एंटर केलं आणि हा जो परिसर दिसतोय तो आपल्या मंदिराच्या साईडचा परिसर आहे. सुंदर असा परिसर आहे आणि हे जे मंदिर दिसतंय ते जंगलामध्ये आहे. ते मंदिराच्या पाठी पूर्ण जंगल आहे. तर असंच मी पायऱ्या चढायला सुरुवात केली.
आणि आपल्याला दिसतंय त्यांनी या साईडला चढण्या उतरण्यासाठी रेलिंगसुद्धा लावलेले आहेत आणि आपल्याला साईडला बसण्यासाठी पायऱ्यासुद्धा दिलेल्या आहेत. तर असंच मी चढत चढत वर गेली तर याला टोटल 87 पायऱ्या आहेत. तर असंच मी चढत चढत वर गेली आणि जसं वर गेली तसं पहिलंच मला मंदिराचा कळस दिसला. मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं. जसं मी वर गेली तसं मला सापाचं दर्शन झालेलं आहे. आपण इकडे बघू शकतो साप दिसतोय आपल्याला. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की जेव्हा आपण पायऱ्यांनी जात असू तेव्हा प्लीज पायऱ्यांकडे लक्ष द्या, जेणेकरून आपलं सापावर पाय नको पडायला. वर आल्यानंतर आपल्याला मंदिराचं दर्शन घडतं. तर मंदिर खूप सुंदर असं आहे, आपण बघू शकतो. आणि मंदिरावर भगवा झेंडा मस्त फडकतोय. मंदिराचं रूप बघितल्यानंतर मी उजव्या साईडला वळाली आणि हे बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडे पार्किंगसाठी जागा आहे आपल्याला. आणि पुढे जाऊन आपल्याला इकडे जो रस्ता दिसतोय तिकडे वर सुद्धा काहीतरी आहे, तर त्याची मी इन्फॉर्मेशन काढून तुम्हाला थोड्या वेळात सांगते. तर अशा प्रकारे आपल्याला या साईडने सुद्धा मंदिराचं दर्शन घडतंय. आपण बघू शकतो किती सुंदर असं मंदिराचं त्यांनी मंदिर आकारलेलं आहे. आणि आपण ह्या साईडला बघतोय तर ह्या साईडला आपल्याला स्वच्छतागृहाची सुद्धा सोय केलेली आहे त्यांनी आणि पार्किंगसाठी सुद्धा खूप छान सोय आहे इकडे. आणि ह्या साईडला आपल्याला दिसतंय त्यांनी चपला स्टँडसाठी जागा केलेली आहे आणि इकडे पिण्याचं पाण्यासाठी सुद्धा त्यांनी सोय केलेली आहे. तर असंच मी पुढे जाऊन माझ्या चपला सुद्धा काढल्या आणि चपला काढून मी पुढे माझे पाय स्वच्छ धुतले आणि पाय स्वच्छ धुवून थोडी फ्रेश झाली आणि पुढे मंदिरात जाण्यास निघाली. तर आपल्याला हे मंदिराचं सुंदर असं रूप दिसतंय. भगवा झेंडा आपल्या मंदिरावर फडकतोय आणि आपल्या मंदिराच्या साईडचा सुंदर असा परिसर आपल्या नजरेस पडतोय.
आणि हे बघा, इकडे आपल्याला मंदिराच्या कळसावर ओम आणि भगवा झेंडा दिसतोय आणि इथे मोठ्या अक्षरात लिहिलेलं श्री जागनाथ महादेव टेम्पल असं नाव दिसतंय. तर पुढे जाऊन आपल्याला शंकर भगवंतांचा प्रिय भक्त म्हणजेच नंदीचं दर्शन होतं. तर असं बोललं जातं की नंदीच्या कानात आपण काही इच्छा सांगितली तर ती महादेवांपर्यंत पोहोचते. आणि असंच मी नंदीच्या कानात माझी इच्छा सांगून पुढे निघाली आणि पुढे मला कासवाचं दर्शन घडलं. कासवाचं दर्शन घेऊन मी पुढे निघाली. आपल्याला इकडे नवरा नवरी दिसत आहेत, तर इकडे लग्नसुद्धा लागतात, इकडे लग्नाची सुद्धा सोय आहे. आणि हे बघा, नवरा नवरी इकडे बसलेले आहेत. आणि जसं आपण मंदिरामध्ये आतमध्ये एंटर करतो तसं आपल्याला इकडे एक गोलाकार अशी आकार बनवलेला मंदिराचा भाग दिसतो. खूप सुंदर असं त्यांनी या मंदिराला कोरलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे, हे आपण बघू शकतो. आणि पुढे जाऊन आपल्याला ओम नमः शिवाय असं पाटी लावलेली दिसते. इथे दिलेल्या सूचनेनुसार आपल्याला गाभाऱ्यात एंट्री नाहीये, तर गुरुजी आपल्या नावाने इथे अभिषेक करतात, म्हणजे पाण्याला स्पर्श करून ते जल शिवलिंगावर चढवलं जातं. आणि इथे आपण बघू शकतो आपल्याला इथे समोरच दोन पहारेकरी नजरेस येतात आणि एका साईडला आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आणि दुसऱ्या साईडला हनुमंताची मूर्ती दिसते. पण इथे पेंटिंग चालू असल्यामुळे मी तुम्हाला ती दाखवू नाही शकत. आणि शिवलिंगाच्या पाठी आपल्याला पार्वती देवीची मूर्ती नजरेस पडते आणि त्याच साईडला जो मुखवटा ठेवलेला आहे, तर शिवरात्रीला इकडे मोठी पूजा केली जाते, तर ते शिवलिंगावर तो मुखवटा चढवून तिकडे अभिषेक केला जातो. तर तुम्ही पण येत्या महाशिवरात्रीला इथे व्हिजिट द्या, खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या चारी साईडला खांब आहेत, तर आपण कुठनं पण उभं राहिलं तरी आपल्याला दर्शन घडतं. आणि ह्या साईडला आपण बघतोय की इकडे मंदिर बांधलेलं आहे छोटं, त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती दिसते आपल्याला. तर आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण पुढे मंदिराला प्रदक्षिणा घालूयात. तर साईडला त्यांनी इकडे लिहिलंय की हळदी कुंकू चढवण्यास मनाई आहे, म्हणजे आपण इकडे हळदी कुंकू नाही चढवू शकत असं त्यांनी इकडे लिहिलेलं आहे.
आणि दुसऱ्या साईडला आपल्याला शंकर भगवंत आणि पार्वती देवींची मूर्ती दिसते. आणि इकडे जंगल असल्यामुळे खूप सुंदर हवा येत होती. तर आपण आतमध्ये बघितल्यानंतर आपल्याला त्याच साईडला हनुमंतांची मूर्ती नजरेस पडते. तर आपण असंच दर्शन घेऊन पुढे प्रदक्षिणा चालू केली. आणि हा मंदिराच्या साईडचा सुंदर असा परिसर आपल्या नजरेस पडतो. आणि प्रदक्षिणा करता करता मी पूर्ण मंदिराची नक्षी बघितली. तर इकडे आपल्याला हनुमंतांची मूर्ती नजरेस पडते. तर असंच आपण प्रदक्षिणा घालत घालत पाठच्या साईडला गेलो. पाठच्या साईडला सुद्धा इथे पेंटिंग चालू आहे. तर पेंटिंग चालू असल्यामुळे इकडे जी मूर्ती आहे तिला त्यांनी प्लास्टिकने रॅप केलेलं आहे. हे बघा, ही जी मंदिराची बांधणी केली आहे तर हरियाणा, राजस्थान अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांनी संगमरवरी दगडं आणून इकडे वापर केलेला आहे आणि सुंदर असं मंदिर त्यांनी तयार केलेलं आहे. इथे जो त्यांनी आरतीचा बोर्ड लावला आहे ती रोज सकाळी आणि संध्याकाळी ही आरती इथे मंदिरात पूजेसाठी म्हटली जाते. आणि ह्या मंदिरात येण्यासाठी आपल्याला सकाळी 6 ते संध्याकाळी 9 पर्यंतचा टायमिंग आहे, त्याच्यामध्ये आपण कधी पण येऊ शकतो. इथे आपण मंदिराच्या साईडचा परिसर बघू शकतो आणि हे आपलं मंदिराचं रूप आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. आणि हे बघा, हे मंदिराच्या पाठचं जंगल आपल्याला दिसतंय.
आणि इथे त्यांनी मंदिराची संपूर्ण माहिती दिलेली होती, पण ते फाटलेलं आहे.
सगळ्या मंदिरांच्या पाठी एक इन्फॉर्मेशन असते, तसंच ह्या मंदिराच्या पाठी पण एक मोठी माहिती आहे. तर ते म्हणजे पूर्वीच्या काळी एक श्री बुद्धदेव महाराज म्हणून होते. ते खूप वर्ष तपस्या करत होते. त्यानंतर आपले गावातले लोक असतात, ते गावातले लोक असेच म्हणजे म्हशी वगैरे असे गुरं चारण्यासाठी जंगलात जात होते आणि जंगलामध्ये खूप सारे वाघ, अस्वल अशा प्रकारचे खूप सारे आणि साप वगैरे असं सगळं होते. तर तिकडे जाण्यासाठी सगळे लोक घाबरत असत, तर हत्यारं वगैरे घेऊन जात असत. तर त्यांना तिथे हे दिसलं, म्हणजे एक महाराज होते, ते तपस्या करत होते, खूप वर्ष तपस्या करत होते ते. त्यांचं नाव आहे श्री बुद्ध महाराज, बुद्धदेव महाराज असं आहे त्यांचं नाव. आणि त्याचबरोबर तिथे एक शिवलिंग, त्या जे गुरं चारण्यासाठी जे गावकरी गेले होते त्यांना एक शिवलिंग दिसलं. त्याच्यावर एक पाण्याचा म्हणजे आपला धबधब्याचा अभिषेक होत होता, असं एक शिवलिंग, म्हणजे ते जागृत, स्वतःहून जागृत झालेलं एक शिवलिंग होतं ते, स्वतःहून प्रकट झालेलं. तर गावकरी सगळे म्हणजे त्यांना समजलं की इथे असे असे आलेले आहेत महाराज, तर ते लोक जमा व्हायला लागले. असंच करून करून खूप लोकांना ही माहिती पसरली, म्हणजे वाऱ्याच्या वेगाने पसरते ना तशी ही माहिती पसरली आणि लोक येऊ लागले. तर त्यांनी असंच म्हणजे सगळ्यांनी पैसे वगैरे काढून सगळ्यांनी असं ठरवलं की आपण इकडे एक त्याचं एक मंदिर बनवूया. म्हणून जे जे मी तुम्हाला मगाशी बोलली की इकडे जाण्यासाठी एक मार्ग आहे, तर त्याची ती इन्फॉर्मेशन. तर अशा प्रकारे एक जे आपण वर जातो ना तिकडे एक मंदिर आहे, ते एक मूर्ती आहे, ती म्हणजे बुद्धदेव महाराजांची मूर्ती आहे. आणि आपलं जे जुनं गावकऱ्यांनी जे बांधलेलं होतं पूर्वीच्या काळात, ते वालं मंदिर जे मी मगाशी तुम्हाला जो रस्ता दाखवला तिकडे वर आहे आणि हे आता नवीन बांधण्यात आलेलं आहे मंदिर. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला माहिती देण्याचा ट्राय केला आहे. तर असेच माझे व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असाल तर. आणि अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला फॉलो करू शकता. तर अशाच प्रकारे मी नवीन नवीन मंदिरं, नवीन नवीन प्लेसेस व्हिजिट करणार आहे, तर ते बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. आणि जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.